खरं तर नरहरे सरांच्या आज या क्लासेसच्या गुणवंत विद्यार्थ्यांच्या सोहळ्यासाठी मला आज बोलवलेलं आहे आणि या गुणवंत विद्यार्थ्यासोबत मी आज संवाद साधणार आहे. यासाठी मी सर्वप्रथम नरहरे सरांचा आणि सर्व विद्यार्थ्यांचा मी कौतुक करतो आणि परत मला संवाद साधताना यांचे जे गुण कौशल्य आहेत याच्यासोबत मला संवाद साधताना मला आनंद मिळणार आहे. हे उद्याच्या भारताचे हे खरं तर नागरिक आहेत आणि उज्ज्वल भारत बनवण्यासाठी नरहरे सरांनी जी परंपरा चालवली आहे, मागच्या 34 वर्षापासून अविरत परिश्रम करत आहेत आणि उद्याचे नागरिक जे चांगले घडणार आहेत यासाठी मी ह्या क्लासेसला शुभेच्छा देतो आणि ह्या मुलांना भविष्यामध्ये एक चांगलं व्हावं, चांगलं नागरिक बनावं, भारताचे नागरिक बनावं, भारताचा जे नाव आहे हे जगामध्ये कसं चांगलं होईल यासाठी त्यांनी प्रयत्न करावेत म्हणून परत एकदा मुलांना शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी मी
नमस्कार, मी तृप्ती नानसकर. आज माझा व अनेक 90पेक्षा अधिक गुण प्राप्त केलेल्या गुणवंतांचा श्री नरहरे क्लासेसमध्ये माननीय नरहरे सर आणि आदरणीय तांदळे सर यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. नरहरे क्लासेस म्हणजे खरं तर पूर्ण प्रकारे आपण घडू याची पूर्ण काळजी घेतली जाते. स्वयं अभ्यास, स्वयंशिस्त आणि स्वमूल्यमापन ही जी तीन मूल्ये आहेत ती आपल्याला एवढी मनामध्ये ठाम निश्चित केली जातात की त्यामुळे आपण भविष्यात कोणत्याही कठोर परिस्थितीला सहजतेने सामोरे जाऊ. तेवढेच नाही तर एका चांगल्या समाजाची आपण निर्मिती करू शकू. समाजात सर्वत्र अंधार असतानासुद्धा एक प्रकाशाचा दिवा, नवीन आशेचा दिवा आपण येथून तयार करू शकू अशी शिकवण आपल्याला दिली जाते. नरहरे क्लासेसमध्ये आपल्याला अनेक गोष्टी शिकवल्या जातात, त्यातच आत्मविश्वास ही सर्वात मोठी गोष्ट आपल्याला शिकवली जाते. त्यामुळे आपण स्वअभ्यास ही जी गोष्ट आहे ती खूप तत्परतेने करायला शिकतो. एवढेच नाही तर आपल्याला समजा कोणी मदत केली नाही तर आपण स्वतःच्या बळावर ती गोष्ट साध्य करू शकू. या सर्व गोष्टी आपल्याला या क्लासेसमध्ये शिकवले जातात. धन्यवाद.
मागच्या 35 वर्षापासून नरहरे क्लासेस गुणवत्तापूर्ण शिक्षण देण्याचा प्रयत्न करत आहे. त्यामध्येच आत्ता या वर्षीच्या बॅचच्या विद्यार्थ्यांनी 100 पैकी 100 मार्क घेणारे 02 विद्यार्थी आणि 90पेक्षा जास्त मार्क घेणारे 115 विद्यार्थी या क्लासचे आहेत. तर केवळ गणित शिकणं नाही, तर गणित स्वतःमध्ये आत्मसात करणं आणि गणित अधिक सोपं कसं करून शिकवता येईल असा आमचा क्लासचा प्रयत्न असतो. आणि त्याच पद्धतीनं मुलांचं यश बघताना खूप आनंद होतो. आणि आजच्या या विशेष कार्यक्रमाप्रसंगी माननीय श्री सौदागर तांदळे साहेब, लातूरचे तहसीलदार, ज्यांच्या हस्ते आज हा इथं बक्षीस वितरण कार्यक्रम पूर्ण झाला आहे. निश्चितपणे विद्यार्थ्यांना त्यांच्या मार्गदर्शनातून आणि त्यांच्या बोलण्यातून प्रेरणा मिळाली आहे असं मला वाटतं. म्हणून मी त्यांचंही धन्यवाद व्यक्त करतो आणि सर्व विद्यार्थ्यांचंही पुन्हा एकदा अभिनंदन करतो.